काँग्रेसकडे नेतृत्व नाही, भविष्याचा विचार करून मोठे नेते सोडताहेत पक्ष, ashok chavan यांनी डागली तोफ. विधानसभा निवडणुकीनंतर गलितगात्र झालेल्या काँग्रेसवर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजपचे खासदार ashok chavan यांनी तोफ डागली आहे. मी 50 वर्षे congress पक्षात होतो, त्यामुळे त्या पक्षावर टीका करणे योग्य नाही. मात्र congress पक्ष सध्याच्या परिस्थितीमध्ये दिशाहीन झालेला दिसतोय. कार्यकर्त्यात चैतन्य निर्माण करणारे नेतृत्व नाही, त्यामुळे मातब्बर नेते आणि कार्यकर्ते आपल्या भवितव्याचा विचार करून congress पक्ष सोडित आहे, असे मत ashok chavan यांनी व्यक्त केले. ashok chavan यांनी सपत्नीक शिर्डी येथे साई समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्या समवेत कन्या आमदार श्रीजया चव्हाण होत्या. साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी साई मंदिर विभाग प्रमुख विष्णुपंत थोरात, विनायक देशमुख व सार्थक करमासे आदी उपस्थित होते. congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांच्या कार्यपद्धतीवर बोलताना ashok chavan यांनी तोफ डागली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हे नवीन आहेत, त्यामुळे राजकारणात आणि त्यांच्या पक्षात कोण कुणाला गिळेल हे त्यांच्या लक्षात येणार नाही. एकेकाळी congress पक्षात बाहेरचे नेते येत असत, हे येणे जाणे सुरूच असते, मात्र लोकांसोबत संपर्क तुटला की पक्ष दिशाहीन होतो. दक्षिणेतील प्रादेशिक पक्ष टिकून आहेत कारण त्यांचा लोकांसोबत संपर्क आहे, असे निरीक्षण ashok chavan यांनी नोंदवले.